झाल्याचं चित्र देखील पाहायला मिळालंय. तर संध्याकाळच्या सुमारासची ही दृश्य आहेत. कार्यालयाची तोडफोड करण्याचा प्रयत्न झालेला आहे. भाजपकडून काँग्रेस कार्यालय फोडण्याचा हा प्रयत्न झाला. कार्यकर्त्यांकडून शाईफेक देखील करण्यात आलेली आहे. दरम्यान मुंबईमध्ये भाजपने काँग्रेस कार्यालय फोडल्यावर भाजप आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी नेमकं काय म्हटलंय, त्यांच्या प्रतिक्रिया समोर आल्या आहेत, बघूया.
हे संसदेच्या प्रांगणात का केलं त्यांनी? कारण त्या प्रांगणामध्ये कारवाई करता येत नाही. इतका विषारी प्रचार तुम्ही करता, खोटा नाटा देशात नाही. असं कसं? हे महत्वाचं आहे. आम्ही गप्प बसलो. अमित भाई शहांचं परवा भाषण झालं, त्याचं तुम्ही मॉर्फ करता आणि त्याचा खोटा व्हिडिओ बनवून तुम्ही आंदोलन करण्याचं हे करता. त्याच्यामुळे लोकांच्या भावना अनावर झाल्या असतील, त्यात काय?
हे यांनी कायदा सुव्यवस्था राज्यातली आत्ताची चर्चा सुरू आहे आणि आम्ही अमित शहाजींच्या स्टेटमेंटनंतर ज्यांनी बाबासाहेबांचा अवमान केला, अशा प्रकारचं स्टेटमेंट केलं, त्यामुळे जर आम्ही आंदोलन करत असो त्याला प्रत्युत्तर म्हणून त्या आमच्या कार्यालयाची, विभागीय काँग्रेस कार्यालयाच्या कार्यालयाची तोडफोड होत असेल तर हे तर मला वाटतं की लोकशाही मानणारी मूल्य नाहीत.
देशभरात काय जगभरात ह्याचे पडसाद उमटत आहेत, लोक आंदोलन करत आहेत, निषेध व्यक्त करतात आणि तो निषेध कुठे ना कुठेतरी डायव्हर्ट व्हावा म्हणून त्यांनी ते आंदोलन आज केलेलं आहे.